नमस्कार, मी Avinash Patil बोलतोय. व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंचाचा राज्याचा निमंत्रक म्हणून आपल्यासोबत व्यसनाच्या प्रश्नावर महाराष्ट्रातल्या स शासनाची आणि सरकारची काय नीती आहे आणि त्याच्यामधनं काय निर्माण झालेली गती आहे याविषयी तुम्हाला सांगणं हे माझी जबाबदारी असं मी मानतो. व्यसनाच्या प्रश्नाबद्दल मागच्या अधिवेशनात म्हणजे मार्चमध्ये झालेल्या अधिवेशनात, अर्थसंकल्पीय विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सा शासनाच्या मार्फत सरकारने उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून राज्यात गृहनिर्माण सोसायट्यांना व्यावसायिक गाळ्यात बियर बार आणि शॉपिंगच्या परवानगीविषयी नाहरकत प्रमाणपत्र घ्यावं लागेल असं सांगितलं. आणि त्यावेळेला त्याच्यामध्ये आडवी बाटली, उभी बाटली याबद्दल जे मतदान शासनाकडनं दारूबंदीच्या मागणीबद्दल केलं जातं त्याच्या मतदानाची पण चर्चा झाली. त्यामध्ये पन्नास टक्के मतदानाची अट हटवण्यात येईल अशा स्वरूपाची मांडणी करण्यात आली. आणि त्यासोबत वॉर्डातील दारूचे दुकानं हटवण्यासाठी पंच्याहत्तर टक्के मतदानाच्या संदर्भातल्याबद्दल चर्चा झाली. त्याच्याविषयी बरेच उहापोह झाला आणि आक्षेपही घेतले गेले. इतर सर्व क्षेत्रामध्ये साध्या बहुमताचा ला असताना केवळ दारूबंदीसाठी आणि त्या पण महिलांनीच मागणी करून आणि महिलांच्याच मतदानाने ती दारूबंदीची उभी बाटली आडवी करायची अशा स्वरूपाची जी मेक आपल्या शा प्रशासनातल्या लोकांनी मारून ठेवली आहे. महाराष्ट्रात जो दारुबंदी कायदा लागू आहे आणि या दारुबंदी कायद्यानुसार या स्वरूपाची मागणी करण्याची तरतूद आपल्याकडे महाराष्ट्र शासनाने करून ठेवलेली आहे. पण त्यामध्ये अशा स्वरूपाच्या काही कलंगुड्या करून ठेवलेल्या असल्यामुळे अनेक गाव पातळीवर दारूच्या व्यसनामुळे उद्ध्वस्त झालेले कुटुंब पुढे घेऊन जाण्यासाठी वैतागलेल्या, चिडलेल्या आणि संतापलेल्या महिलांच्या पुढाकाराने दारूबंदीच्या मागणी झालेल्या आहेत. अनेक बेकायदेशीर दा दारूची दुकानं फोडण्याचं काम त्यांनी केलं आहे आणि ह्यासोबत कायदेशीर परवानाधारक दुकानांच्या मंजुरीबद्दल आणि त्यांच्या हस्तांतरणाबद्दल, त्यांच्या परवान्यांबद्दल ज्या स्वरूपाच्या तरतुदी आज शासनाच्या मा निर्णयामार्फत केल्या जातात, त्या सगळ्याच्या सगळ्या ह्या दारू विक्री, उत्पादन, वितरण करणाऱ्या आणि महाराष्ट्राला महसूल मिळवून देण्याच्या नावाखाली त्यांचं समर्थन करणाऱ्या शासन व्यवस्थेच्या धार्जिणी आहेत. म्हणून असं म्हणता येईल आणि असा आरोप आणि आम्ही करतोय की महाराष्ट्र शासन हे दारूबाज शासन आहे. लोकांना दारू पाजून ती किती पाजायची ह्याचा कोटा प्रत्येक जिल्ह्याच्या अबकारी विभागाला, उत्पादन शुल्क विभागाला दिला जातो आहे दरवर्षी आणि त्यानुसार तेवढा रकमेची दारू विकली गेल्यातनं जो काही वीस टक्के कर महाराष्ट्र शासनाला मिळतो त्यातनं महसूल वाढावा आणि त्या महसुलातनं विकासाची प्रक्रिया आम्हाला गतिमान करता येईल अशा स्वरूपाच्या दिशाभूल करणाऱ्या काही समज विकसित करण्याचं आणि ते लोकांवर लादण्याचं काम आज शासनातल्या, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांकडनंही केलं जातं, उच्चपदस्थ आणि नेत्यांकडनं केलं जातं. याला आमचा आक्षेप आहे आणि हे बदललं पाहिजे. याबद्दल शासनाला भूमिका घ्यावी लागेल, कारण भारतीय संविधानाच्या सत्तेचाळीस कलमानुसारच कल्याणकारी राज्य सरकार केंद्राच्या सरकारची जबाबदारी आहे की लोकांना व्यसनापासून परावृत्त करावं आणि त्यासाठी व्यसन विरोधी नीतीचा अवलंब, त्या संबंधातले कायदे, धोरण, योजना यांची आखणी करावी. आम्ही ही अपेक्षा महाराष्ट्र शासनाकडनं देखील करतोय.